Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस बांधकाम कामगाराला फसवणूक करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. बांधकाम कामगारांसाठी सरकारतर्फे सुरू असलेल्या पेटी डिनर सेट वितरण व मुलांना शिष्यवृत्ती योजनेत गैरप्रकार करत खोटा शिक्का तयार करून फसवणूक करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी राजेश जलसिंग जाधव, राहणार वसंतनगर, तालुका दिग्रस यांचा इंजिनियर असल्याचा खोटा शिक्का बनवून त्याचा गैरवापर करण्यात आला. आरोपी निखिल भाऊसिंग चव्हाण, राहणार महेशनगर, दिग्रस, जो सामतदादा कॉम्प्युटर टायपिंग अँड ऑनलाईन वर्कचा मालक आहे, याने हा शिक्का बनवून ताब्यात ठेवला व फसवणूक केली. ही घटना अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस आली. फिर्यादीच्या तक्रारीनुसार दिग्रस पोलिसांनी अप क्रमांक सहाशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एक्केचाळीस दोन, तीनशे एक्केचाळीस तीन भारतीय दंड संहिताप्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीने आणखी किती लोकांची फसवणूक केली आहे याचा तपास पोलीस करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.